नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक गेली 17 वर्षांपासून दातांच्या उपचारांसाठी मावळ तालुक्यातील हजारो रुग्णांनी विश्वास ठेवलेले एक विश्वसनीय ठिकाण म्हणजे मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे येथील डॉक्टर वर्षा माने आणि डॉक्टर प्रवीण माने यांचे डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक. दातांविषयक उपचारांच्या सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असा दातांचा दवाखाना इथे आहे. 10 एक्सपर्ट MDS डॉक्टर्सची टीम. उपलब्ध सुविधा: डेंटल इम्प्लांट, फिक्स कवळी, अक्कलदाढ काढणे, dental aligners, digital X-ray, intraoral camera, digital impression scanner, smile designing, root canal treatment, orthodontic treatment, लहान मुलांच्या दातांवर उपचार, फिक्स दात बसवणे. आमचं ब्रीदवाक्य, "We care for your smile." पत्ता: डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक, मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7276282762.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले महाराष्ट्रातील जागृत देवस्थान कार्ला गडावरील आई एकविरा देवी शारदीय नवरात्र उत्सवाला गुरुवारी सुरुवात झाली. मावळचे आमदार सुनील शेळके, सारिका शेळके, एकविरा देवस्थानचे अध्यक्ष दीपक हुलावळे, दीपाली हुलावळे, विश्वस्त सरपंच पूजा पडवळ यांच्या हस्ते देवीचा अभिषेक व आरती पार पडली. यानंतर सर्व गुरव प्रतिनिधी व पुजारी यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये देवीला घट लावण्यात आला. यावेळी देवस्थानचे उपाध्यक्ष मारुती देशमुख, सागर देवकर, सचिव नवनाथ देशमुख, मुख्य पुजारी विश्वस्त संजय गोविलकर, विकास पडवळ, महेंद्र देशमुख, खरेदी विक्री संघाचे बाळासाहेब भानुसघरे, भरत येवले, पोलीस पाटील अनिल पडवळ, उपसरपंच शंकर बोरकर, अशोक पडवळ, चंद्रकांत देवकर, मंगेश देशमुख, संजय देशमुख यांच्यासह ग्रामस्थ व भाविक उपस्थित होते. नवरात्र उत्सवाची जय्यत तयारी श्री एकविरा देवस्थानच्या वतीने केली असून परिसरात स्क्रीन टीव्ही देखील लावण्यात आले आहेत. मंदिराच्या आतील परिसर व मंदिराचा बाहेरील परिसर फुलांनी आकर्षकरित्या सजवण्यात आलेला आहे. मंदिर पायथा परिसरामध्ये एकविरा देवस्थान व लोणावळा ग्रामीण पोलिसांच्या वतीने व स्थानिक विश्वस्त व ग्रामस्थ वेहेरगाव यांच्या सहकार्यातून जागोजागी वाहनतळाची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवण्यासाठी लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यसाई कार्तिक, लोणावळा ग्रामीण पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
भाविकांनी देखील गडावर वाहने घेऊन जाण्याचा आग्रह न धरता या वाहनतळावर आपली वाहने उभी करत पोलीस यंत्रणेला सहकार्य करावे, असे आवाहन लोणावळा ग्रामीणचे पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांनी केले आहे. एकविरा देवी पायथा मंदिरात देखील घटस्थापना झाली असून माजी जिल्हा परिषद सदस्य मिलिंद बोत्रे, उपजिल्हा प्रमुख सुरेश गायकवाड, माजी सरपंच गणपत पडवळ, तंटामुक्ती अध्यक्ष मधुकर पडवळ, माजी उपसरपंच राजू देवकर, अनिल गायकवाड, संजय देवकर, संतोष देवकर, अरुण पवार, विकास केणी, तेजस खिरे, यशवंत येवले, अविनाश गायकवाड, राजू गायकवाड, अजिंक्य गायकवाड, महेश नाईक यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.